मनपूर्वक नमस्कार. साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस त्याच्या द्वितीय फेरीसाठी मी कविता सादर करते. माझ्या कवितेचं शीर्षक आहे उरूस. माझा कोड क्रमांक सत्याऐंशी. चल जत्रेत जाऊ सखे, पाळण्यात बसू पाहू सखे. चल जत्रेत जाऊ सखे, पाळण्यात बसू पाहू सखे. पाळणा फिरतो गरा गरा, वारा लागे भरा भरा. पाळणा फिरतो गरा गरा, वारा लागे भरा भरा. एका पालात चुल दिसे, पोटात ग भूक असे. एका पालात चुल दिसे, पोटात ग भूक दिसे. आमचा आनंद लाग जीव, त्यांच्या पोटाची झाली सोय. आमचा आनंद लाग जीव, त्यांच्या पोटाची झाली सोय. तिच्या पाठीला तान्हुल, तिचं काळीज सोनुल. तिच्या पाठीला तान्हुल, तिचं काळीज सोनुल. आमची भीर भिरली नजर, आम्हा वाटली ती चोर. आमची भीर भिरली नजर, आम्हा वाटली ती चोर. ती ग जगण्याला मजबूर, तिचा फाटका पदर. ती ग जगण्याला मजबूर, तिचा फाटका पदर. आमच्या अंगात स्वेटर, तिची लेकरी उघड. आमच्या अंगात स्वेटर, तिची उघडी लेकर. आमच्या जत्रेची हाऊस, तिच्या पोटाचा उरूस. आमच्या जत्रेची हाऊस, तिच्या पोटाचा उरूस. आमची खेळण्याची हाऊस, त्यांच्या भुकेचा है दोष. आमच्या खेळण्याची हाऊस, त्यांच्या भुकेचा है दोष. आला उरूस उरूस, चल सखे ग फिराया. आला उरूस उरूस, चल सखे ग फिराया. तो ग दरवेशी भाऊराया, आला संसार थाटाया. तो ग दरवेशी भाऊराया, आला संसार थाटाया, आला संसार थाटाया. धन्यवाद.